कुठल्याही शहराची हद्दवाढ होणं हे नैसर्गिक आहे आणि या नैसर्गिक वाढीसाठी ज्या पद्धतीचा उशीर झाला त्या उशिरामुळे सुद्धा आज कोल्हापूर शहराच्या आणि पर्यायानं कोल्हापूर जिल्ह्याच्या सुद्धा एकूण विकासाला खूप खो बसलेला आहे. यावर्षी 357 शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जेदार आणि चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असणाऱ्या मुलांच्यासाठी अतिशय प्रशस्त अशा पद्धतीच्या शाळा तयार होतील. मुख्यमंत्र्यांच्या विशेष आदेशानंतर किंवा सूचनेनंतर संपूर्ण राज्यातल्या किंवा विशेषतः जिल्ह्यातल्या आमच्यासाठी जर म्हटलं तर जिल्ह्यातल्या सगळी जी शासकीय कार्यालय असतील ती सगळीच्या सगळी सोलरयुक्त झाली पाहिजेत, सौर पॅनेल बसवलेले असले पाहिजेत.
एक आमदार त्याला विरोध करतायत तर दुसरे आमदार समर्थन करताना पाहायला मिळतात. हा वाद जो आहे तो आता कशा पद्धतीने मिटणार आहे आणि तुम्ही आता काय केलं?
नाही, हद्दवाढीच्या संदर्भात यापूर्वी सुद्धा आपण सगळेजणांनीच ऐकलं असेल किंवा आपण सगळेजण बोलतोय नेहमी. परवा सुद्धा मुख्यमंत्र्यांना आम्ही सगळ्या जणांनी भेटल्यानंतर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सुद्धा सकारात्मक आहेत. साहजिकच स्थानिकच्या जे गावातले लोक आहेत त्यांच्या काही शंका आहेत किंवा त्यांच्या काही सूचना आहेत त्या सगळ्या आपण घेणार आहोत. परंतु पहिल्या टप्प्यामध्ये याच्यातली सुरुवात करण्याच्या दृष्टिकोनातून परवा सरकारमध्ये सुद्धा संमती दर्शवली आहे, त्याच्या माध्यमातून आपण काम करणार आहोत.
किती विरोध झाला तरी हद्दवाढ ही होणारच.
साहेब, हद्दवाढी संदर्भात कुठलीही बैठक झालेली नाही असं आमदारांनी नरकेने आता सांगितलेलं आहे. तर खरंच ती बैठक झाली होती का निवडक
वास्तव काय?
बैठक झाली आहे.
लोकांनी?
मुळात मुद्दा असा आहे की कुठल्याही शहराची हद्दवाढ होणं हे नैसर्गिक आहे आणि या नैसर्गिक वाढीसाठी ज्या पद्धतीचा उशीर झाला त्या उशिरामुळे सुद्धा आज कोल्हापूर शहराच्या आणि पर्यायानं कोल्हापूर जिल्ह्याच्या सुद्धा एकूण विकासाला खूप खो बसलेला आहे. त्यामुळे साहजिकच एका बाजूला राज्यस्तरावरती आणि या शहरातल्या आणि परिसरातल्या सगळ्याच लोकांची मागणी आहे, त्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही दोन्ही मंत्री आणि आमच्याबरोबर सुद्धा दोन्ही शहरातले आमदार भेटलो. दोन्ही आमदार म्हणण्यापेक्षा क्षीरसागर साहेब होते, आणखीन काही मंडळी होती. आम्ही सगळे जर भेटल्यानंतर या सगळ्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी संमती दर्शवली आणि मला असं वाटतं की त्याच्यातला एक टप्पा पुढच्या टप्प्यामध्ये सुरू होईल.
खरं तर पंचगंगेच्या पाणी पातळीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असतं लागून. 19ला असेल, 21ला असेल, महापूर आल्यानंतर मात्र पाटबंधारे विभागाकडून ही जी पाणी पातळी आहे ती चुकीच्या पद्धतीने दिलेली आहे आणि उलट माध्यमांनीच चुकीची बातमी दिली अशा पद्धतीचा एक कांगावा आहे तो या विभागाकडून करण्यात आलेला आहे. काय नेमकं याच्यातलं सत्य आहे आणि काय आपण कारवाई करणार आहात? कारण राज्याचं लक्ष लागून असतं पंचगंगेच्या पाणी पातळीकडे.
पंचगंगेचं पाणी, महापूर आणि पावसाळा आणि कोल्हापूर याचं नातं आहे, त्यामुळे अशा पद्धतीचा गैरप्रकार करणाऱ्या कुठल्याही यंत्रणेतल्या एकाही व्यक्तीची चूक आम्ही खपवून घेणार नाही. जे चुकीचं असेल त्याच्यावरती सक्त कारवाई करण्याबद्दल मी सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी SCना सूचना दिल्यात. मला असं वाटतं की त्या पद्धतीची कारवाई आपल्याला तात्काळ दिसेल.
वाशिममध्ये पाहिलं तर आयुष्यमान प्राथमिक केंद्राची इमारत आहे ती कंत्राटदारानं भाडेतत्वावर त्या ठिकाणी मासोळीचा व्यवसाय असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. खरे तर आरोग्य विभाग इतक्या मोठ्या प्रमाणावरती आरोग्यसेवा बजावत असतं, मात्र अशा पद्धतीने काही कंत्राटदारांमुळे अशा घटना घडत आहेत. काय आता नेमकं कारवाई असेल?
नाही, याची वस्तुस्थिती माहिती घेऊया. मला असं वाटतं की अशा पद्धतीची कुठेही करायचं अपेक्षित नाही किंवा असणारही नाही.
परंतु जर असं असेल तर ते अतिशय गंभीर आहे, त्याच्यावरती अतिशय कडक कारवाई केली जाईल. पण मुळात त्याची माहिती आपण घेऊ, कारण काय होते बऱ्याच वेळा एखादी बातमी येत असताना त्याची वस्तुस्थिती बघू आणि वस्तुस्थिती जर असेल तर त्याच्यावरती तात्काळ कारवाई करण्याबद्दल आमच्या यंत्रणेला आजच आम्ही सूचना देतो. या सगळ्या मान्यतेबरोबर उद्या होणाऱ्या आणखीनही जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या विकास कामासाठी आवश्यक असणाऱ्या निधीची तरतूद करणं आणि त्याचबरोबर जिल्ह्याच्या विकासामध्ये एकूण जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आमदार महोदयांच्या माध्यमातून ज्या काही सूचना होत्या त्या सगळ्या सूचनांना अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी संमती देण्यात आली. विशेषतः जिल्हा वार्षिक योजनेमध्ये यावर्षी 696 कोटीची तरतूद आहे. या 696 कोटीच्या तरतुदीपैकी एकूण प्राप्त तरतूद आतापर्यंत जी आहे ती 696 कोटी आहे. या सगळ्या एकूण कामकाजामध्ये आता राज्यस्तरीय आणि जिल्हा परिषद स्तरीय एकूण सगळे जे काही कामकाज आहे ते सगळं कामकाज आता नियोजन केल्या पद्धतीनं पुढे जात आहे. या सगळ्यांबरोबर एक विशेष योजना, विशेषतः ज्या शाळा आहेत आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा ज्या आहेत त्या शाळांना साधारणतः 100 वर्ष, 80 वर्ष, 90 वर्ष पूर्ण झाले. त्यामुळे या सगळ्या शाळांची दुरुस्ती करण्यासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा उपक्रम आपण सगळ्यांनी घेतला आहे. 5 वर्षांमध्ये या सगळ्या एकूण शाळांसाठी एकूण जो निधी लागणार आहे तो DPTC असेल, जिल्हा परिषदचा स्वनिधी असेल, खनिज विकास निधी असेल, CSR असेल, सगळ्यांच्या माध्यमातून किंवा लोकसहभाग असेल, सगळ्यांच्या माध्यमातून यासाठी आपण तरतूद करतोय. साधारणतः 679 कोटी रुपये यासाठी 5 वर्षांमध्ये लागणार आहेत. त्या सगळ्या 5 वर्षाच्या नियोजनाबरोबर त्यासाठीची आवश्यक असणारी या वर्षीची तरतूद साधारणतः 108 कोटी रुपये होतात. आपण त्याच्यासाठी 80 कोटी रुपये, 78-79 कोटी रुपये आपण DPTC मधून उपलब्ध करून दिलेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या स्वनिधीमधून सुद्धा याच्यासाठी पैसे उपलब्ध केलेत आणि CSRच्या माध्यमातून सुद्धा पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः यावर्षी
108 कोटी सर, 357 शाळा.
357 शाळा, 1958 ज्या शाळा आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये त्यातल्या पहिल्या यावर्षी 357 शाळा अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जेदार आणि चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर असणाऱ्या मुलांच्यासाठी अतिशय प्रशस्त अशा पद्धतीच्या शाळा तयार होतील. अशा पद्धतीचा एक अभिनव उपक्रम की जो राज्यभरामध्ये सुद्धा पहिल्यांदाच असा होतोय, कारण विशेषतः शाळांच्या दुरुस्तीसाठी अलीकडे निधी कमी मिळतोय. वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या फंड्सचा योग्य पद्धतीचा विनियोग करून आपण जे काही मॉडेल अनुकरतोय, मला असं वाटतंय की ते संपूर्ण राज्यामध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडेल. या आजच्या DPTCच्या मीटिंगमध्ये परत 2 मुद्दे आणखीन अतिशय चांगल्या पद्धतीने आपण घेतोय. विशेषतः मुख्यमंत्र्यांच्या विशेष आदेशानंतर किंवा सूचनेनंतर संपूर्ण राज्यातल्या किंवा विशेषतः जिल्ह्यातल्या, आमच्यासाठी जर म्हटलं तर जिल्ह्यातल्या सगळी जी शासकीय कार्यालय असतील ती सगळीच्या सगळी सोलरयुक्त झाली पाहिजेत, सौर पॅनेल बसवलेले असले पाहिजेत. ऊर्जेची बचत करण्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं जो काही निर्णय राज्य शासनाने घेतला आहे त्यामध्ये मेडाचे आणि मेडाबरोबर इतर सगळ्या सुद्धा विभागांना आपण सूचना दिलेल्या आहेत की त्यांच्या त्यांच्या विभागामार्फत सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं या सगळ्यासाठी निधीची तरतूद करून जिल्ह्यातल्या सर्व शासकीय कार्यालयाला सोलरनं युक्त करायचं अशा पद्धतीचा एक निर्णय घेतला आहे. आमच्या सहपालकमंत्री सन्माननीय माधुरीताई मिसाळ यांच्याकडे समाज कल्याण हा महत्त्वाचा असा खाता आहे की ज्याच्याकडे महाप्रीत ही एक अतिशय महत्त्वाची महामंडळ आहे आणि महाप्रीतच्या वतीनं सुद्धा याच्यासाठी विशेष अशा पद्धतीची निधी उपलब्ध करून देण्यामध्ये सहपालकमंत्र्यांनी पुढाकार घेतल्यामुळं जिल्ह्यातल्या संपूर्ण सगळे जे काय सोलरचं काम आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने होईल. आपल्याला विजेच्या जे काही एकूण खर्च होतोय त्या सगळ्या लाईट बिलाचा अतिशय चांगल्या पद्धतीने बचत होणं आणि सोलरचं जे काही धोरण राज्यस्तरामध्ये मुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अवलंबलं आहे त्याचाही अतिशय चांगल्या पद्धतीचा लाभ आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला करण्यामध्ये आजच्या DPTCच्या बैठकीमध्ये आपण सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे.
केंद्राचा एक कार्यक्रम विधिमंडळात झाला, त्या ठिकाणी मराठी भाषेत कुठलाही बोर्ड लिहिलेला नव्हता, इंग्लिश आणि हिंदीमध्ये तिथं सगळं उल्लेख केला गेलेला होता. त्यावरून हा त्यांनी आरोप केला आहे.
या विषयाची माहिती घेऊया आपण. मला असं वाटतं आता आपण सांगितलं पण त्याच्यानंतर आज DPTCच्या मीटिंगमध्येच आम्ही आहोत. अशा पद्धतीने बघा, महाराष्ट्र आणि मराठी याच्याबद्दल फार कुणी कुणाला सांगायला पाहिजे अशातला भाग नाही. आपल्या सगळ्यांच्यासाठी आपल्या सगळी मायबोली असलेल्या मराठीला निश्चितपणाने आपण सगळेजणच त्या सगळ्याचा अभिमान बाळगतोय, त्यामुळे अशा गोष्टी होणार नाहीत, पण वस्तुस्थिती बघून पुढे जाऊ.
सर, शहरात ट्रॅफिक जाम.
मात्र सभागृहातल्या सदस्यांचा अशा पद्धतीनं उल्लेख खालच्या स्तराला जाऊन करणं.
माझं म्हणणं आहे की एखाद्या गोष्टीची माहिती घेणं आणि मग त्याच्यावरती बोलणं उचित होईल.
त्यामुळे हक्कभंग,
जी गोष्ट अजून आपण meeting नंतर आपण
Sir sir sir
अशा विधानावर हक्कभंग होऊ शकतो का?
माहिती घेऊ. एखादी गोष्ट माहिती घेतल्यानंतर मग आपण बोललो तर अधिक उचित होईल.
सर, शहरात ट्रॅफिक जाम होतोय, त्याची सोडवणूक होता होणार झाले. त्यातच रंकाळ्याजवळ एक फुटपाथ आहे जो अडचणीचा ठरतोय, तो अजूनही काढलेला नाही, काढण्याची गरज आहे. ह्यावर आपण काय निर्णय घेतला? कारण दररोज ट्रॅफिक जामची समस्या झाली.
ट्रॅफिक जामवरती सुद्धा आपल्याला काम करणं गरजेचं आहे, कारण शहरामध्ये एका बाजूला येणारे भाविकांची संख्या वाढते, इथलं एकूण कोल्हापूरचं जे काही पॉप्युलेशन आहे आणि त्यानंतर येणारे बाहेरचे सगळेच्या सगळे जे एकूण सगळे पर्यटक असतील, इतर सगळे नागरिक असतील, त्यामुळे अजूनसुद्धा चांगलं नियोजन करणं गरजेचं आहे. महानगरपालिकेचे आयुक्त इथं आहेत मॅडम, आपण त्यांना सूचना देऊ आणि निश्चितपणानं केवळ तिथलंच नाही तर एकूण शहराच्या ट्रॅफिकचं नियोजन करण्यासाठी सुद्धा कालबद्ध प्रोग्राम आपण करू.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.